पतंजली योग समिती वाळूज महानगरची इथं पूर्ण दिंडी संपन्न होत आहे. बजाजनगरचे सर्व कार्यकर्ते आज इथं येत आहेत आणि संपूर्ण उत्साहानं पूर्ण वातावरणामध्ये ही दिंडी संपन्न होत आहे. पूर्ण प्रभारी मंडळी, औरंगाबाद समिती, Chatrapati Sanbhajunagar समिती आणि या समितीने ही पूर्ण दिंडी आयोजित केलेली आहे आणि पूर्ण उत्साहामध्ये बजाजनगर ते पंढरपूरला इथं पूर्ण दिंडीचं आयोजन झालेलं आहे. पूर्ण स्वामीजींच्या आशीर्वादानं ही दिंडी संपन्न होत आहे आणि ते लाईव्ह प्रक्षेपण आम्ही हरिद्वारला पाठवण्याचा प्रयत्न करत आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 बोला ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम बोला. माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम बोला मला माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान.